त्याला ओढा तुम्ही.
दिसू देत.
हा.
ऐका सगळ्यांनी हा. द्राक्षवेलीच्या सावलीत वनश्री घेते विसावा, रवींचे नाव घेते तुमचा आधार असावा.
गारवा, घराचा गारवा. आपल्या सोनाली किचनकडून गारवा केला आहे माझ्या भावाच्या घराला, म्हणजे माझ्या मावशी घर बांधत आहे आणि तो गारवा कशा पद्धतीने नेला जातो हा पूर्ण व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडणार बरं का. तर पहिल्यांदा आपण तयार करणार आहे घुगऱ्या. घुगऱ्यासाठी काय काय घेतलं जातं, हरभरा, म्हणजे पाच वस्तू घेतल्या जातात, म्हणजे धान्यातल्या हरभरा, नंतर मक्का, गहू. पहिला गारवा आहे तो माझ्या मानाचा आहे, चौकट हे करत होती. तर आपल्या घुगऱ्या झाल्यात भिजत घालून. आणि दुसरं आहे ते आपण भिजावणं म्हणतो, हर जे आपल्या हरभरा डाळीचं असतं ते भिजावणं. तर दुसरा पार्ट भिजावणं, ते भिजावणं आता भिजत घालणार आहोत. भिजत घातलं आहे ते सुद्धा रात्री सगळा हा कार्यक्रम करून घ्यावा लागतो, सकाळी गारवा नेणार असाल तर. तर तिसरी गोष्ट आहे ते अत्यंत महत्त्वाची म्हणजे आंबील. तर घराच्या बाजूने शिंपडलं जातं गारव्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे बायकांना सुद्धा वाटलं जातं, सवासण्या बायका हळदी कुंकवाला येतात तर नाचणी नाचणीच केलं जातं, ज्वारीचं केलं जातं आणि प्रत्येक कोणाला आवडतं त्या पद्धतीनं हे आंबील केलं जातं. तर मी केलं आहे ज्वारीच्या पिठाचं, माझ्याकडे ताक नव्हतं उपलब्ध, त्यामुळे दह्यालाच थोडंसं घुसळलं आहे आणि त्यामध्ये तीन चार चमचे मी ज्वारीचं पीठ मिक्स करून हलवलं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी ॲड करून पातळ करून घ्यायचं. तर गारवा हो किती छान हा म्हणजे हे गोष्ट आहे की आनंदाचा क्षण सुरुवात होताना हा पदार्थ म्हणजे हे सगळं साज करून नेला जातो. तर बहीण या नात्यानं मी भावाकडे जात होतो गारवा घेऊन. तर काय काय नेलं जातं गारव्याला हे तर दाखवणार आहे. खूप गमतीशीर आनंदाचा असा हा व्हिडिओ आहे. ज्या शहरामध्ये राहतात ना त्या स्त्रिया ती नक्कीच आवर्जून बघा शे आपल्या खेडेगावामध्ये काय काय घडत असतं, काय काय कशा एकदम साध्या सिंपल गोष्टी असतात, किती आनंदाचे क्षण असतात ते नक्की बघा. तर आपण आंबलीसाठी ही भिजत घातला आहे संध्याकाळसाठीच. आणि दुसरी ते चौथी गोष्ट आहे मूग. तर मुगाची आहे ते मूग आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण रात्रभर भिजत घालायचं किंवा लगेचच शिजलं जातं, पण इकडं गारवा न्यायचं म्हटल्यानंतर आमच्याकडे अशा पद्धतीनं जुळणी केली जात असते बरं का. तर मूग घातला आहे भि धुवून स्वच्छ भिजत. तर सकाळी उठल्या उठल्या माझं काम चालू झालं आहे बघा. इथं आपण सकाळी उठल्या चार वाजता उठून हा गारवा करावा लागतो, पण असं काही झालं नाही. मी पाचचा गजर लावला होता आणि पाचला गजर वाजला नाही, शक्य मी साडेसहाला उठले तेव्हापासून माझी सुरुवात झाली आहे. तर पहिल्यांदा काय केलं, पटशीना उठले, कॅमेरा आपला चालू केला आणि लगेचच किचन कट्ट्यावर लावून घेतला आणि गारव्याचा पहिला पदार्थ करून घेत होतो एक घुगऱ्या.
ते घुगऱ्या ते शिट्ट्या करण्यासाठी ठेवल्या. तर एवढा उशीर झाला आहे. आमच्या जाऊबाई तर तीन चार वेळा खाली येऊन गेल्या, तर त्यांना वाटलं की मी रात्रीच पोळ्या वगैरे करून ठेवल्यात असं त्यांच्या डोक्यात आलं. मग त्या काय मला हे केलं नाही, कारण की माझं काम खूप गडबडीचं असतं, फास्ट असतं. त्यांना वाटलं मी रात्रीच पोळ्या करून झोपले आहे. नंतर मला आल्या सांगायला लागले एवढा उशीर कसं काय, तर आल्या पटपट त्यांनी शेगडी चालू केली, रवा भाजायला घेतला. माझ्या सासूबाईने, माझ्या जाऊबाईने भरपूर अशी मला मदत केली आहे बरं का, खूपच म्हणजे अगदी पण सत्तर ऐंशी टक्के त्यांनी काम ओढलं आहे माझं सगळं हे गारव्या करण्याचं, म्हणजे गारवा जे काही करायला घेतलं आहे ते. तर काय केलं आमच्या सासूबाईंनी आणि आमच्या जाऊबाईंनी तर रवा भाजायला घेतला आहे. थोडासा जास्त झाला, त्यांना काय एवढा अंदाज लागणार नाही, कढई छोटी पडली आणि एक किलो रवा आहे बरं का. तुम्हाला सांगते, हा रव्या मी गऱ्याच्या पोळ्या करून घेतल्या, म्हणजे ह्याला सांज्याच्या पोळ्यासुद्धा म्हटलं जातं. गारव्याला कसं डाळीच्या पोळ्या पोळ्या नेल्या जातात, लाडू नेलं जातं, केळी नेली जाते आणि सांज्याच्या पोळ्या. तर मी सांज्याच्या पोळ्या केल्या आहेत. ते रवा आता इथं भाजायचं काम माझ्या सासूबाईंनी जाऊबाई करत होत्या. त्या सासूबाई आमच्या लसूण सोलायचं, काय तर बारीक चिरीक काम माझ्या हाताखाली द्यायचं, असं काम चालू होतं. तर आपल्या हे शिजलं होतं, भिजावून आपले हे घोगरे आहेत ते शिजायला टाकले होते. आणि दुसरं काम होतं ते आपलं मूग शिजायला टाकायचं. अगदी म्हटलं कुकरमध्ये शिजलं की गिर होणार म्हणून अंदाज लागणार नाही म्हणून पातेल्यामध्ये शिजायला टाकलं. तर इथं घेतलं आहे कणिक मळायला, सांज्याच्या पोळ्या करायच्या होत्या त्यामुळे कणिकसुद्धा लगेच मळायला घेतली. इथं कणिक मळोस तर आमच्या जाऊबाई लागले तर म्हणायला रवा भाजलाय का बघ. अगदी आपण शिरा करतो ना त्या पद्धतीनं रवा भाजणार, थोडासा गरम करायचा, चिकट झाला पाहिजे, म्हणजे त्या पोळ्यामध्ये व्यवस्थित चिकट होऊन बसला जातो आणि छान असं होतं. तर आपण हे करणार, वड्या करणार आहोत. वड्या करण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये घातले मिरची, लसूण आणि हे मिक्सरला बारीक करायला बारीक करायला घ्यायचं आणि लगेचच कडे ठेवले आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे, जिरं घातलं आहे. छान दोघांचा ते डान्स झाला की त्या लगेचच कढीपत्ता घालायचा, छान असं परतून घ्यायचं. आणि ही मिरची आणि लसूण जरा जास्त घालायचा वड्या करताना, आणि थोड्याशा तिखट कमी के करायच्या, कारण की का बऱ्याच ठिकाणी कसं असतं तिखट जास्त नेत नसतात ना, शक्यतो नेतच नसतात किंवा नेलं तरीसुद्धा चालतं. तर आमच्याकडं वडी, लोणचं असं बऱ्याच असं वस्तू नेल्या जातात. तर गारवा म्हणलं की बा पाच सहा पाच वस्तू हव्यात म्हणून हे पदार्थ केले जातात. तर आपण घुगऱ्या घेतल्या आहेत, भिजावून आहे, सांज्याच्या पोळ्या, <clears throat> दही भात, आंबील. तर आपण मिरची आणि लसणाचा ठेचा घालून छान असं मिक्स केलं आहे, वेगळं असं तीळ घातलं आहे यामध्ये. पाणी अगदी थोडंसं घालायचं, वड्या करणार आहोत त्यामुळे पाणी अगदी थोडं घालायचं, कारण की पीठ मावलं पाहिजे, तर पाणी कमी वापरावं लागत असतं. चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करून द्यायचं, उकळलं की ह्यामध्ये घालायचं पीठ. तर इकडे आमच्या जाऊबाई गुळ फोडायचं काम करत होत्या, म्हणजे लगेचच आम्ही सांज्याच्या हे लागणार हे करून घेणार होतो, पाणी हे करणार होतो. म्हणजे आपण रवा घेतलाय ना तेवढा दीडपट पाणी वापरायचं आणि त्यामध्ये तूप सोडायचं, म्हणजे छान असं त्या पोळीला चव येते. आमच्या मावशीला खूप माझी पोळी आवडली, म्हणजे छान झाल्या एकदम मऊ नाजूक अशा पोळ्या चालत्या. त्यामध्ये घालायचं गूळ. तर एक किलो रव्यासाठी एक किलो गूळ वापरला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा रवा जास्त भाजायचा नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेवढा आपला रवा आहे तितकाच गूळ वापरायचा, म्हणजे त्या पोळीला छान अशी चव येते. विलायची घालायची, सुंठ पावडर घालायची. तर तुम्ही म्हणताल पाटीमध्ये का ठेवलं आहे, तर पाणी उकळण्यासाठी ठेवलं तर नंतर आम्ही टोपमध्ये असं ट्रान्सफर होऊन घेतलं आहे. तर इकडं आपलं पीठ वैरायचं काम होतं, म्हणजे सगळीकडेच मला मदत करायला लागली होती, कारण की साडेसहा वाजता उठून साडेदहा अकरा वाजता मला गारवा घेऊन जायचं होता. तेवढ्या वेळेत मला हा गारवा तयार करायचा होता. त्यामुळे माझ्या घरच्यांनी खूप अशी मदत केली आहे. फक्त म्हणली तूच तू आवरून घरी घेऊन जा, बाकीचं आमचं आम्ही करतो. मागचं सगळं आमच्या जाऊबाईंनी आणि सासूबाईंनी व्यवस्थित आवरून घेतलं होतं आणि खूप त्यांची मला मदत झाली मला. आणि हे बघा, हे पीठ झालं आपलं, झाला आहे गोळा तयार. तर गोळा तयार झाला की थोडंसं वाफवून ठेवायचं आणि नंतर आपल्या ताटाला ना तेल लावायचं. वड्या करण्यासाठी खाली चिटकत नाहीत आणि वड्यासुद्धा सहजरित्या निघतात. तर हे गोष्ट आहे अगदी मानापानाची, आनंदाची. नवीन घर, प्रत्येकाचं स्वप्न काय असतं की नवीन घर असावं, नवीन गाडी असावी, नवीन घरामध्ये वस्तू आले की वेगळ्याच आनंदाचं वातावरण असतं. आणि कुठलाही पदार्थ आन आनंदाच्या गोष्टीचा रिअल रिलेटेड असेल तर प्रत्येक गोष्ट चांगली चवीला पण होते आणि सांगतो पटपट होते आणि प्रत्येकजण पॉझिटिव्हिटीनं करतं बरं का, हे वेगळंच असतं. तर इथं आहे ते आपलं वड्या आहेत ते थापून घेत आहेत बघा हातानं, म्हणजे हाताला तेल लावायचं आणि थापून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही आणि भाजत पण नाही, सेट होऊन द्यायचं. हे एवढंच बस. आधी मावशी म्हणली होती थोडंच कर, कारण की जास्त कष्ट नको तुला, ताप नको, म्हणून मावशी म्हणली थोडं थोडं कर, म्हणून इथं मी थोडं थोडंच इथं केलं आहे सगळं. त्यावर घालायचं वाळ्या खोबऱ्याचा खीस किंवा ओल्याच खोबऱ्याचा सुद्धा चालतो, कुठलाही खीस तुम्ही वापरला तरी चालतो ह्या खोबऱ्यावर, खोब आपल्या वडीवर. तर मी इथं वाळं खोबरं घातलं आहे, फ्रीजमध्ये असल्यामुळे थोडंसं चिकट झालं आहे. तर सासूबाई वडा लागल्या, फ्रीजमध्ये खोबरं कशाला ठेवता यायचं, पण काय होतं वरती ठेवलं की बुर्रा येण्याची शक्यता असते, म्हणून फ्रीजमध्ये ठेवते. वर घालायचं हिरवीगार कोथिंबीर पेरून द्यायची. आणि नक्की सांगा बरं का हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ते गारव्याचा व्हिडिओ हा आपल्या सोनाली किचनतर्फे बरं का. आणि गारवा कशा पद्धतीने नेला जातो, गारव्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असतात, आणि माझ्या शहरातल्या मैत्रिणींना खूपच आवडेल हा माझा व्हिडिओ बरं का. तर इथं आपण ठेवला सेट होण्यासाठी बेसनवडी, बेसनवडी आहे ते, आणि विलायची भाजून घेतली आहे आपल्या शिऱ्यासाठी. विलायची घेणार हे करून घेणार आहोत घालण्यासाठी, भाजून घ्यायची, छान असं चुर्रा होतो साखर वगैरे घालून. तर आपण इथं पाणी ट्रान्सफर करायला घेतले, मूगसुद्धा छान शिजलं आहे, विलायची घालून घ्यायची. आणि आपलं झालं आहे हे सगळं शिऱ्याचं. सांजेच्या पोळ्या करण्यासाठी हे पाणी तयार झाले. आपण पाटीमध्ये अगोदर घे ठेवलं होतं, नंतर टोपमध्ये ट्रान्सफर ट्रान्सफर करून घेतलं आहे. विलायची घालायची, घात घा नंतर सूंठ पावडर घालायची, जायफळ असलं तरी सुद्धा खिसून घातलं तरी चालतं, ते ऑप्शनली आहे. तर सूंठ पावडर हे दोन्ही सुद्धा घालून आता एक किलो हा रवा मी घातला आहे शिजायला. तर एवढ्या तुम्हाला सांगते एक किलोमध्ये तुम्हाला सांगते छोट्या मोठ्या कशा तो आपल्या ह्याच्यानुसार असतात. मोठ्या केल्या तर सत्तरभर पोळ्या होतात आणि लहान केल्या तर शंभरभर होतात आणि मीडियम केल्या तर ऐंशी नव्वद तर पोळ्या होतातच होतात, पण छोट्या छोट्या शंभरपर्यंत होतात बघा. म्हणजे हाता एवढ्या आपल्या असल्या नाही, शंभर शंभर एकशे दहा पोळ्या होतात एक किलोमध्ये. हे अंदाज मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत नसेल तर. आता हा रवा छान असा शिजून घ्यायचा, पाणीसुद्धा दीडपट वापरायचं. एक किलोला आता एक किलो असेल तर एक किलोपेक्षा म्हणजे जेवढा आपल्या ताटामध्ये रवा आहे ना तेवढ्या आपल्या अंदाजानुसार कळतेच की किती पाणी घ्यायचं, म्हणजे दीडपट घ्यायचं. पातेल्यानं मोजून घेतलं तरी सुद्धा चालतं. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. कुठलाही गोडाचा पदार्थ करायचा झाला की थोडंसं मीठ घालायला विसरायचं नाही, कारण की तो मीठ विसरलं की तो पदार्थ कितीही चांगला असला तर पानचाटच लागतो बरं का. आमच्या सासूबाईंचं वाक्य आहे ते आणि खरंच बरं का तसंच होतं. कितीही तुम्ही चांगलं केलं असं की पानचाट लागतं. थोडंसं ते पाणी कमी असं वाटलं म्हणून नंतर थोडंसं आम्ही पाणी ॲड केलं की रव्याचं सुद्धा बारीक मोठा असला ना पाणीसुद्धा ऑब्झर्व करायला कमी जास्त होत असतं. तर बघा असा गोळा झाला की समजायचा आपला रवा परफेक्ट रेडी झाला आहे. गॅस बंद करायचा आणि झाकून हे थोडंसं वापल फुललं जातं, पाणीसुद्धा आटलं जातं व्यवस्थित आणि सेट होतो. तर गॅस बंद करून हे आता बाजूला ठेवलं आहे हे. तर आमच्या सासूबाई तर डबं भरायला घेतल्या लगेच, कारण की गडबड आधीकडंच उशीर झालता मला उठायला, त्यामुळे सासूबाई म्हटल्या मी पहिला डबं भरतो म्हणजे होईल तसं तूच तू भरून घेऊन जाशील. तर इथं आहे ते आपले घुगरे आहे, त्या घुगऱ्याला थोडंसं मीठ लावलं आहे. आपल्या मुगाला से मूगसुद्धा शिजलं होतं छान, त्यालासुद्धा मीठ लावलं आहे. पाणी घालण्याचं ठेवायचं म्हणजे सुटसुटीत होतं. आणि डबं भरायला घेतले आहेत आमच्या सासूबाईंना घोगऱ्या घातल्या आहेत, मूग घातला आहे. थोडंसं शिल्लक ठेवायचं कधीसुद्धा कुठलाही पदार्थ बाहेर नेताना, म्हणजे हे आमच्या घरातल्यांचं आहे, प्रत्येकाची मतंही वेगळी असतात, पण कुठलाही पुसून न्यायचं नाही, थोडंसं आपल्या घरामध्ये ठेवायचं. तर वड्या काढायला घेतल्या आहेत, कोथिंबीर आहे, तर आमच्या सासूबाईंनी कट करून ठेवलं आहे. तर बघा छान असं कापं मारून घेतले आहेत. आणि डबा भरायला त्याच होत्या सगळं. तर कट मारत होत्या, छोटे छोटे पीस करत होते, म्हणजे म्हणत होत्या छान नाजूक असावा ये बाव, असं आमच्या सासूबाईचं कायमच असतं आम्हाला. बायकांचा येबाव नाजूक असावा, जिकिरी असावी, चिकाटी असावी, म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांचं असतंच आम्हाला सांगायचं काम. तर छोट्या छोट्या अशा वड्या केल्या छान अशा कमी तिखटाच्या केलत्या. तर घरामध्ये खायचं असलं की तुम्ही तिखट जास्त घालून तुम्ही केल्या तर चालतात. चौकोनी अशा कट करून घेतल्या आणि लगेच दही भातासाठी कुकर लावून घेतला. आमच्या जाऊबाईंनी लगेचच हे डबा झाकून ठेवला आणि बाजूला करून ठेवला. बघ एक एक झाले ते पटशीना तू बाजूला करून ठेव बघू, म्हणजे तुझं तू आवरायला तू मोकळी होशील. तर इथं आपण आता आंबील करायला घेणार आहोत. पाणी उकळायला ठेवलं होतं, तर आमच्या सा सासूबाईंचं म्हणजे ते पातेलं काळं होतंय बघ, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवू नकोस, दुसरीकडे पाणी स्टीलच्या किंवा कशामध्ये पाणी उकळल्यानंतर घाल. आणि पाणी जर्मनच्या पातेल्यामध्ये उकळलं की जर्मनचं पातेलं हे पातेलं काळं होतं. तर म्हणजे ला गारव्यामध्ये हे काय तर सांगायला न्याय, पण ह्यासुद्धा आपल्या स्त्रियांना गरजेच्या गोष्टी आहेत. लसूण घालायचं भरपूर, पाणी उकळ होतं, लसूण घालायचं. आंबील आला ना, लसूण भरपूर असला का नाही ते आंबील खूप छान होते बरं का. नाचणीची असू दे, ज्वारीची असू दे, बा कशाची बाजरीची सुद्धा केली जाते बरं का, छान लागते. त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ आणि नंतर घालायचं आपले जिरा पावडर. तर जिरा पावडर घालायला अजिबात विसरायचं नाही, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. हे छान उकळून घ्यायचं आणि नंतर मी आपण हे केलं बघा ज्वारीचं पीठ संध्याकाळी भिजत घातलेलं ना, घालायचं आणि नंतर ताक घालायचं. हे छान असं उकळून घ्यायचं, घटसर होतं, जसं उकळेल तसं घटपणा येतो. आणि तुम्हाला वाटलं की थोडंसं पातळ झाले तर तुम्ही ना पाण्यामध्ये पीठ आपण आता तुम्ही कशाचे आंबील करताय त्याचं पीठ घ्यायचं, ज्वारीचं किंवा नाचणीचं कशाचं असेल तर पीठ घ्यायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचं. त्यावर घालायची हिरवीगार कोथिंबीर. तर असलं आंबील पेल्यानंतर तर आपण डायरेक्ट एक घोट पेल्यानंतर कुठं जाणार, स्वर्गातच हो. तर हे छान उकळून घ्यायचं. आंबील तयार झालं, घुगऱ्या तयार झाल्या, मूग शिजून शिजलं, दही भात झाला आणि लगेचच इथं सांज्याच्या पोळ्या करायला घेतल्या पटपट. अशा हे गोळे करायला बसल्यात. आमच्या जाऊबाई खूप एक्सपर्ट आहेत गोळ्या करण्यासाठी. त्यांच्या भरलेला गोळा ना व्यवस्थित त्याच्या पोळ्यांना परफेक्टच होणार, म्हणजे सगळीकडे सारण जातं. काही लोकांचं लाटण्यामध्ये एक्सपर्ट असतात, भाजण्यामध्ये एक्सपर्ट असतात, गोळं भरण्यामध्ये एक्सपर्ट असतात, कुठल्या तर कुठल्या कामामध्ये एक्सपर्ट असतातच बघा. छुपे रुस्तम असतात प्रत्येकामध्ये काहीतरी काहीतरी. तर ते टॅलेंट ना प्रत्येकाच्यात असतं, ते आपण ओळखलं पाहिजे. तर आमच्या घरामध्ये असंच आहे. आमच्या सासूबाई छान भाजून घेतात, मी आहे ते लाटायला येतं फास्ट मला. आमच्या जाऊबाई आहेत ते भरून म्हणजे गोळे पुरणाचे असू देत, सांज्याचे असू देत, कुठलाही असू देत, की ते भरण्यात खूप एक्सपर्ट असतात. तर आता हे तर आपली पोळी छान, आणि सांज्याची पोळी ना खूप नाजूक होते बरं का, आणि छान टेस्टला सुद्धा होते. तर पहिल्यांदाच आमच्या घरामध्ये पोळ्याचा गारवा ना सांज्याचा, म्हणजे प्रत्येक वेळेला ते पुरणाचा वगैरे करतोच आम्ही, पण हे सांज्याच्या पोळ्याचा पहिल्यांदाच गारवा केला आहे. पहिल्यांदाच आम्ही रवा शिजत घातला होता, विचारून आमच्या पाहुण्यांना कसं कसं करायचं वगैरे, तेच तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे. तर हे नाजूक अशा पोळ्या तयार झाल्या. त्या विशेष म्हणजे माझी पुतणी आहे, म्हणजे माझी मुलगी, तिनं सुद्धा छान अशा पोळ्या केल्या त्या नाजूक अशा. नंतर आपली आहे शेंगदाणे चटणी. शेंगदाणे चटणी करण्यासाठी इथं बाजूला शेंगदाणे भाजायला घेतल्या. पोळ्या करत करत इथं मी भाजायचं काम आपलं काम चालू होतं. तर माझ्या पुतणी आहे ती लसूण सोलाई बसली होती. हे आहे भात, दही भाताचा लगेचच नैवेद्य काढून घेतलं, कारण की जाण्यासाठी खूप गडबड चालली होती. कसं मुहूर्तावर जावं लागतं ना ते चौक असेल तेव्हा, त्यामुळे इथं पटपट करायचं काम चालू होतं माझं. दही भात काढून घेतलाय काय डब्यामध्ये, त्यामध्ये घालायचं दही. गारव्याला दोन जास्त महत्त्वाच्या गोष्टी असतात, म्हणजे एक म्हणजे आंबील, दही भात आणि तिसरं म्हणजे घुगऱ्या. म्हणजे तीन गोष्टी महत्त्वाच्या असतातच असतात. म्हणजे घराबाजूला का टाकण्यासाठी, थंडावा येण्यासाठी, घराला असं पॉझिटिव्हिटी येण्यासाठी गारवा दिला जातो. आणि हुंबऱ्याचा हुंबर, आपला घराचा हुंबर हो, सुख दुःखाचा साथ देणारा, लक्ष्मी आत येणारा हा हुंबर, हा आपला हुंबऱ्याचं इथं मी गारवा नेत होते. आंबीला आता भरून घेत होते किटलीमध्ये. छान अशी आंबील तयार झाली. सगळ्या बायका म्हणजे म्हणत होत्या खूप आंबील छान झाली आहे. तर लगेचच इथं मी पाटी भराई घेतली आहे, पोळ्या घेतल्या आहेत भरपूर अशा भिजावून आहे. नंतर ही चटणी खो शेंगदाण्याची केली ती शेंगदाण्याची चटणीचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की आपल्या सोनाली किचनवर जावा आणि बघा. का पेपर झाकला आणि गाठ बांधून घेतली आहे. तर माझी नात आहे ती सारखी आधीमध्ये करत होती, त्यामुळं <laughs> तिची एक गंमत वेगळीच. लहान मूल घरात असलं की नाही काम काय आवरत नसते बरं का पटपट. तिची एक सारखी कॅमेरा दाबायची, कट करायची, हिथं दिसतंय ना तुम्हाला कटप कटप, तर ती सारखी यायची कट करून जायची. ते भरताना वगैरे सगळं आहे ते गारव्याचं साहित्य मी इथं भरलं आहे. अगदी आपल्या गावाकडं असताना.
तशा पद्धतीने सगळं घेतलं आहे. नारळ घेतला आहे, केळी, सगळं आंबील वगैरे डबा भरून पिशवी गजगजीत भरली आहे. आणि विशेष म्हणजे ते टाळी टोपी करत नाहीत का मान पान, ते सुद्धा इथं घेतलं आहे. एका पिशवीत सगळं काम झालं आहे. एवढंच वस्तू आम्हाला घेऊन जायचं होतं आमच्या भावाकडं. सगळं झाला, रेडी झालं आहे. एवढं झाल्यानंतर आमच्या जाऊबाई सासूबाई म्हणतात तुझा आवड आणि तुझा, सगळं बाकीचं मी टाकून गेलतो तसंच. आणि माझ्या सासूबाईंनी आणि जाऊबाईंनी सगळं आवरलं व्यवस्थित. म्हणाय गेलं तर हा आपला मिनी ब्लॉगच झाला. तर गेलो आहे आपला हे, आम्ही तासगावला जाणार होतो आणि जाताना हा आपला हे आहे बघा, जाताना चाललो आहे माझा मुलगा, मिस्टर माझे आणि मी, आम्ही तिघं पण चाललो होतो गारवा घेऊन. हे आहे आपला भिंडोलीचा पूल, तुम्हाला बघितलं ओळखलंच असेल. मस्त असा पूल झाला आहे हा. आणि लगेच या पुलामुळे आम्ही लगेच तासगावला म्हणजे तासगाव त्या ठिकाणी जाणार होतो. फास्ट जातं त्या पुलामुळं. पाऊस पडत आहे त्यामुळे असं हिरवगार झाला आहे. पोचलो आम्ही आमच्या घराकडं. नंतर बायका आलत्या हळदी कुंकाला. चौकट पूजायची होती, गडबड गोंधळ चालला होता. खाऊची पानं बाहेर काढली. माझी बहीण आलती, आमच्या वहिनी आहेत आणि मग आमच्या मावशीचे जाव भाऊजा वगैरे भरपूर असे आलते, पाहुणे आलते थोडेफार. सगळं काढलं साहित्य आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमचा चालू झालता. आणि हा आपला गारव्याचा व्हिडिओ तुम्हाला बघा बघायला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा कसा वाटला ते. अगदी गावरान असा. तर ज्या स्त्रियांना गारवा म्हणजे काय, म्हणजे गारव्यामध्ये काय साहित्य नेलं जातं, त्यामध्ये काय आनंद असतो, ते नक्की मला सांगा कसा वाटला तो व्हिडिओ बघून.
हम्म, पाच
चौकट पूजायची होती, तर चौकट पूजायला आम्ही घेतली, मी आणि माझ्या बहिणीनं. पानं वगैरे ठेवून त्यावर भिजवून घातलं जातं, केळी ठेवली जाते आणि नाव घेऊन हे हे सोडलं जातं, बुट्टी आहे ती. आणि पहिल्यांदाच तुम्हाला स्टार्टिंगला दाखवले नाव घेताना ह्याचं छान असं सुंदर नाव घेतलं आमच्या वहिनीने. चौकट पूजाचा कार्यक्रम असल्यामुळे वरती चौकटीला आणि खाली वगैरे हळदी कुंकू लावून घेतलं होतं. आणि आमच्या काकांनी बघितलेलं स्वप्न आमची मावशी पूर्ण करत आहे आणि आमच्या मावशीच्या डोळ्यात खरंच ते दिसत होतं. खूप आनंदित होती मावशी आमची.
पोळीचं हेच ठेवायचंय, जरा जरा घालतात.
असते.
हा, दही भात पोळी दोन ती ठेवतात.
सोना भारी.
आणि हे सगळं आपला हळदी कुंकवाचा नैवेद्य घराला द्यायचा दाखवायचा होता. दही भात, भिजवणं, वडी, शेंगदाण्या चटणी आणि विशेष म्हणजे माझ्याकडून लोणचं घरामध्ये विसरलं, ह्याचं मला वाईट वाटलं.
काका द्या.
तर असं ठीक आहे म्हणले, लोणचंसुद्धा घेतलं जातं. ही माझी बहीण आहे,
हे असाच बघ जा. हां हां.
बायका आलत्या, तिने सुद्धा हुमरा पुजून घेतला लगेचच. आणि गारव्याचा म म्हणजे महत्त्वाचं म्हणजे घराबाजूला वगैरे घुगऱ्या टाकणे किंवा ग-, हे दही भात, आंबील वगैरे टाकलं जातं गारव्यासाठी. तर बऱ्याच ठिकाणी असंच केलं जातं. आणि व्हिडिओ कसा वाटलाय ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा मस्त असा. आणि आपल्या सोनाली किचन आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. ही चौकट सुखदुःखाची, आनंदाची, ऐश्वर्याची. आणि बाकीच नंतर आम्ही मानपान करून आम-, घरी आलो. आणि असंच आपले चॅनल पाहत राहा. धन्यवाद.